समोर बघू शकता पेण कोळीवाडा आणि नकवा आणि नकवीन. काय?
सगळं नाव आहे. आहे, रावस आहे.
कसा किलो आहे?
100 रुपये पाव किलो रावस, 100 रुपये पाव.
जिताडा कसा आहे मावशी? जिवंत. कुठं मित्रांनो बघू शकता मोठे मोठे चांद मासा, जवळपास 6-7 किलो जास्त ना मग सहा. हे बघ कसला आहे बाबा.
आता पाणी उडवल त्याच्या.
तो गोल आहे का मावशी? हा गोल आहे.
हो, गोल आहे, रावस आहे.
इकडे सुरमई.
किती पाहिजे?
सुरमईचा काय रेट आहे? कटला. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय बेडे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आलो ते म्हणजे पेण फिश मार्केटला. तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितला असेल तर आपण रत्नागिरीमध्ये गेलेलो आणि रत्नागिरीतली मच्छीचे भाव कसे आहेत ते विचारण्याचा प्रयत्न केला. आज पण पेणमध्ये आलेलो आहे आणि रायगडमधील पेण या ठिकाणी आलेलो आहे. तर इथे बघूया मच्छीचे रेट काय चालू आहेत. जर चॅनल जर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला जर मार्केटला यायचं असेल तर समोर बघा, तिकडे पेण स्टँड आहे, म्हणजे स्टँडच्या थोडासा पुढे इकडे मच्छी मार्केट आहे. समोर बघू शकता मच्छीचा एक गल्ली आहे. आता चला आपण तिकडेच जाऊया. तर मित्रांनो, चाललोय आता मार्केटमध्ये. तर समोर बघू शकता पहिलंच. कशा आहेत पापलेट मग? 250 रुपयाला चार. चिंबोडी कसे आहेत?
400, 300.
हो का? ते किलोभर असतील काय? 300 रुपये आहेत का?
तू काय ब्लॉग बनवतोस काय?
बघू शकता पेण फिश मार्केट. आता इथनं चालू झालंय. समोर बघू शकता टोल करली. कसे आहेत चिंबोडी?
बारीक दे, मोठे दे.
हे कसे आहेत?
500.
500 रुपये. किलोभर असतील काय?
साडेचार भरलेले आहेत दादा. माणसं आहेत म्हणून मला जावं वाटतं. घे बघ.
किलोभर असतील काय?
हा?
किलोभर असतील?
किलोभर नाही झाले तर फुकट देईन दादा मला.
इकडे बघूया. हा, काय इकडं मच्छी बघू शकता. मच्छी कसली का बोलले? हा, सकल्याची. सकल्याची. समोर बघू शकता.
पेण कोळीवाडा आणि नकवा आणि नकवीन. तर चला, आता खरा मार्केटला सुरुवात होणार आहे. बघू शकता मार्केट.
काय मी काय बोलते या नको नको जीव झालाय हो. काय पाहिजे मोबाईल मध्ये दाखव, काय पाहिजे आवडते सांग.
काय?
हे बघ, सगळं नाव आहे, सकळा आहे, पतेरा आहे, रावस आहे.
कसा किलो आहे?
100 रुपये पाव किलो रावस, 100 रुपये पाव किलो सकला.
100 रुपये पाव.
हा, आणि यो 50 कुप्पा.
100 रुपये रावस. आणि कुप्पा. हे कुप्पा आहे का आपला हे आहे, बागडा आहे?
कुप्पा आहे तो बघ, तो का यो बागडा, तो कुप्पा.
बाग नारबा कसा आहे?
हा ते पापलेट.
नारबा कसा आहे?
हा बघ.
हा पण नारबाच असेल ना?
हा पापलेट आहे बघ.
हा पण असेल ना नारबाच?
हा, यो नारबा नाही, हा पापलेट आहे बघ. सौंदर पापलेट आहे. दादा इकडे. हा नारबा, हा सकला ओरिजिनल.
ओरिजिनल साकला. हे का शिवडा आहेत काय?
हे जिवंत शिव.
जिवंत शिवडे.
आता पाणी उडवल त्याच्या अंगावर.
तर मस्त मस्त मच्छी आहे मित्रांनो. समोर बघू शकता. कलेटचा काय आहे भाव?
हाय.
कलेटचा?
200 रुपये तुकडी द्या.
200 रुपये किलो. किती पडेल एवढी?
हे बाई, एवढी येईल.
कसा किलो आहे हा?
600 रुपये किलो घेतलं तर 500 देईल दादा. देऊ? मग कितीने पाहिजे?
200 रुपये तुकडी.
कितना चाहिए? 100 रुपये का.
इकडे बघूया आणखी. नाही नाही. कटले. मार्केट आताच सुरू होतंय. बघा, जिताडी पण आली आपली.
हे दादा, बागडं घे.
हा जिताडा होता ना?
काय दे दादा?
चिंबोडी कशी किलो आहेत? कशी किलो आहेत?
ही देव का ही देव?
कसे आहेत?
ही सगळी 500ची आहे. 400ला येतील देव.
500.
दादा, भरलेली त्या जाऊन दे माझ्या बोल.
आणि ती?
या बाई, आभी आई तिकडं मस्त आहेत.
भाभी, एक पाकिट दे.
देव.
इकडं काय आहे? तो गोल आहे का मावशी? हा गोल आहे?
हो, गोल आहे, रावस आहे, तांबडे.
गोल अवस्था. कसा किलो आहे गोल?
काय?
गोल कसा किलो आहे?
1000 रुपये.
1000 रुपये किलो. इकडं सुरमई.
किती पाहिजे?
सुरमईचा काय रेट आहे?
नाही.
सुरमईचा काय भाव आहे?
किती पाहिजे? ये.
का कशी किलो आहे?
800 दे. 1000 मिळतात पण बोनीना 800 दे.
800 रुपये किलो.
भारी आहे पण सुरमई बघा. आणि आताच झाली बघ ताजी एकदम.
आणि इकडं जिताडी पण असते.
वाफ चांगली लागली.
बराच मोठा मार्केट आहे मित्रांनो. इकडे पण मार्केट आहे आणि इथून पण चालू होते रस्त्यापासून स्टार्ट. जर तुम्हाला यायचं असेल तर या. मच्छी पण स्वस्त वाटते जरा, जरा नाही जास्तच वाटते स्वस्त.
तू उधर घूमता है इसलिए बोला ना मैं तेरे को.
हे का आपली हे आहे ना, डांगोल आहे ना?
देऊ.
डांगोल आहे ना?
देऊ काय?
कशी आहे?
आज मोठी पाहिजे का बारकी?
ना कशी आहे किलो?
मोठी किलो.
ना मग ह्या कशी आहे? कशी आहे मावशी?
अख्खी देऊ?
ना कशी आहे सांग जरा.
थांब तुला ही देऊ अख्खी.
ना कशी आहे सांग.
ही घे 800 रुपये.
800 रुपये.
600 ते घे.
600 रुपये.
कोरते घे. तर
आणि बघा डांगोल माशाची कटिंग. कुठं आहे मावशी मच्छी? करंजावर ना काय? अलिबागवर नाही नाही काय आपले? हो काय, करंजाला जातात बरोबर. कसं आहे?
हे पाहिजे डोका देव का टुकरी देव?
कसे आहे, कसं आहे ते?
डोका देव काय?
डोका कसा आहे?
बाबा कसला आहे? आता चोरला आहे बघ, जिवंत आहे बघ. हे 300 रुपये.
कसा आहे? 300 रुपये.
टुकरी काही देव, 150ला देईन देव. बघ अर्धा किलोची टुकरी आहे.
कुठले आहे मावशी मच्छी?
पोपट आहे.
ना मच्छी कुठले आहे?
पोपट बोलत नाही.
ना मच्छी कुठले आहे?
हा.
मच्छी कुठले आहे? कुठून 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 येतं?
पोपट आहे. आम्ही अलिबागचा घेतो.
अलिबागचं घेता. म्हणजे मीच घेत नाही, करंजावरनं पण आणि अलिबागवरनं पण घेतात. तर इकडे आणखीन पण चिकन आणि मटनचे दुकान आहेत. म्हणजे आपल्या फिश मार्केटलाच लागून चिकन आणि मटनचे दुकान आहेत. कोणाला जर यायचं असेल तर इकडे चिकन आणि मटन पण भेटू शकते. आणि इकडं मार्केट आहे मोठं Fish Market बघू शकता मित्रांनो. ताड मासा बघू शकता, भरपूर मोठा असा, जवळपास 10, 15 ते 20 किलोच्या घरात असेल. किती मोठा आहे बघा. इकडे पण भरपूर मच्छी कटिंग आहे चालू. कोंबड्या पाहिजे, कोंबड्या पण चालू आहे.
आलो आलो.
मित्रांनो बघू शकता मोठे मोठे चांद मासा, जवळपास 6-7 किलोचे असतील ना मामा? 6-7 किलोचे. हे बघा कसले आहेत बघा. आणि इकडे आहेत ते म्हणजे पाकाट. किती किलो आहे ते?
ते आता 1 किलोचा आहे, 2 किलोचा आहे, तसं आहे.
2.
तर समोर बघू शकता मनोज दादा भेटलेले, मनोज काका भेटलेले आहेत. तर मला सांगा काका, तुम्ही जो आता मच्छी आणता ती कुठून आणता?
कुलाब्यावरून.
कुलाब्यावरून. समोर बघू शकता. आणि हा पेण मार्केट जर कोणाला यायचा असेल तर काय म्हणजे कुठे कुठे यायला लागेल?
कोरड द्यायचा कोळीवाड्यात.
कोळीवाड्यात ना? तर किती वाजता चालू होतं का?
सकाळी 8:30 झालं होतं.
सकाळी मित्रांनो 8:30ला आणि रात्री?
रात्री 9 वाजेपर्यंत असते.
दुपारी बंद असतं का?
दुपारी चालू असते.
चालू असतं का?
असे बाई माणसं जेवायला जातात, येतात.
भरपूर असा मोठा मार्केट आहे का?
हा, हाच मार्केट सगळं पूर्ण.
हा, मस्त मार्केट आहे.
हा.
आणि मच्छी पण जरा स्वस्त वाटतंय. तर धन्यवाद काका, चांगली माहिती दिल्यात.
हा.
बघू आता पुढे आणखीन एक्सप्लोर करू, तर बघूया काय काय मच्छी आहे, आणखीन बघायचा प्रयत्न करू. चला.
कुठले तुम्ही रे?
मी शहापूरचा. जिताडा कसा आहे मावशी? जिवंत. कुठले आहेत मग आपल्या, म्हणजे खाडीतले आहेत की तलातले? जिवंत आहेत, जिवंत जिताडा. मित्रांनो, मच्छी अशी स्वस्त वाटते मस्त आणि सगळी ताजी मच्छी आहे. आपल्या जवळपास अलिबागवरना, करंजाड्यावरना, कुलाब्यावरना मच्छी आलेले आहे. बघा पाकट वगैरे.
हे कुठली पण आण, मोठी आण, आण बरोबर आण.
टोल. मस्त कोलबी. रोज कोलबी कशी किलो आहे? कुठले आपल्या तल्याचे आहे का? मुंबईवरून आणतास का? 400 रुपये मित्रांनो, मस्त स्वस्त आहे. मग तल्याचीच आहे का ही? इकडं काय खवले आहेत काय? मस्त आहे. हे काय मले मासे का? आणि इकडं खरब्या. मला 100चे. खरब्या कशा आहेत मावशी? 200 रुपये. आणि आपल्या खवली? 100. बघू शकता, मस्त आहे. ताजे आहेत, ताजे आहेत, ताजे आहेत.
बर्फ टाकल्यावर कलर चेंज होतो.
नाही, ताजे आहेत ते.
ताजे आहेत.
ताजे आहेत, जिवंत आहेत डायरेक्ट.
100.
100 रुपये. मला मला मासे घेतले. चांगले आहेत, ताजे आहेत भरपूर.
मला 100 रुपये.
तुला काय माहिती? नको बोलीसाठी पाच.
मावशीचे तर बघाल तर स्वस्त स्वस्त 100-200 रुपयेच मस्त रेंट आहे. आता जवळपास बोंबील बघू शकता तर 7-8 बोंबील 100 रुपयाला आहेत, म्हणजे चांगले आहेत. बांगडे पण 100 रुपयाला आहेत.
आता ठेवू.
मावशीची कटिंग बांगड्याची.
अजून एक छोटं टाकला असतं तर बरं झालं असतं.
दिला असं मच्छी.
छोटा असता त्या एवढी घेतली.
मच्छी. कटला रुहू आहे, रुहू. कसा किलो आहे दादा? किलो कसा आहे? कैसा किलो आहे? 200. 200 रुपये किलो आहे. 200 रुपये. तर मित्रांनो, फायनली मार्केट एक्सप्लोअर करून झालाय. तुम्ही जर पाहिले असाल, मस्त छोटासा मार्केट आहे, म्हणजे आहे तसा मोठा पण कमी भरलेला. तर मच्छी पण स्वस्त आहे, म्हणजे स्वस्त म्हणजे खूपच स्वस्त आहे असं वाटतंय, कारण भरपूर असे म्हणजे रिझनेबल प्राईस, किलोवर तर किलोवर देतात आणि वाट्यावर तर वाट्यावर देतात. 100 रुपयापासून स्टार्ट आहे. 100 रुपयाला पण मच्छी नेऊ शकता तुम्ही. 100 रुपयाला तर भरपूर म्हणजे जेवापुरती मच्छी नेऊ शकता. तर मित्रांनो, आपल्या मार्केटचे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा, तसे आणखीन मार्केट एक्सप्लोअर करायला. जर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन एका भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.